नमस्कार मंडळी, कसे आहात? तर मजेत आहात. आम्ही आलो आहोत गणेश चतुर्थीनिमित्त गणपतीला. तर हे पाहू शकता, बाहेर गाड्याला पार्किंग लावून आम्ही दर्शनासाठी निघालो. सत्य गणपती देवस्थान दाभड. आज चतुर्थी असल्यामुळे आम्ही गणपती बाप्पाचे दर्शन करण्यासाठी निघालो. खूप गर्दी होती. नवसाला पावणारा गणपती आहे. खूप गर्दी असते. मंगळवारच्या चतुर्थीच्या दिवशी तर खूप गर्दी असते. 3-4 तास दर्शनच होत नाही. आज थोडं लवकर दर्शन आमचं झालं तिथे. तुम्ही पाहू शकता, मी, तेजस, सीमा दर्शनासाठी निघालो. वाटेने जाताना दुकानं बेल फूल, पेढ्याची, प्रसादाची, खेळण्याची खूप सारी अशी दुकानं आली होती. मी आणि तेजस, सीमा बघत बघत समोर गेलो. खूप असं प्रसिद्ध देवस्थान आहे सत्य गणपती म्हणून. नांदेडपासून अवघ्या 20 किलोमीटर अंतरावर आहे. मेन हायवेपासून मधात थोड्या अंतरावरच आहे. मेन हायवेला लागूनच आहे. तुम्ही अवश्य या एक वेळेस. खूप छान असा मंदिर आहे. नवसाला पावणारा गणपती आहे. पूर्ण दर्शन तुम्ही या व्हिडिओमधून घेऊ शकता घर बसल्या.
तेजस.
खूप गर्दी होती. हे पाहू शकता, आम्ही आलो आहोत मंदिराच्या जवळ. हे मंदिराचा परिसर आणि मंदिर बघा. भावी भक्तांच्या रांगा लागलेल्या आहेत लेफ्ट साईडला. हे पाहू शकता तुम्ही गर्दी. तिथून आम्ही बेलफूल घेण्यासाठी दुकानला गेलो. समोरच बेलफुलाची पण दुकाने आजूबाजूला चारी चौकोन सगळीकडून आहेत. आम्ही थोडं फोटोशूट केला, आम्ही फोटो काढला मंदिराच्या जवळ आणि तिथून निघालो बेलफूल पेढा घेण्यासाठी.
20 रुपये हे घ्या.
हे इथे आम्ही प्रसाद घेतला थोडा पेढा. पेढा घेऊन बेलफुलाच्या दुकानावर आम्ही आलो. तर बेलफूल हे आजी आम्हाला बेलफूल दिलेत. खूप छान आहे, पाहू शकता किती मस्त आहेत गुलाबाची फुलं. तिथून बेलफूल, हार सगळं घेऊन आम्ही निघालो गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी. तर तिथून आम्हाला रांगेत जायचं होतं. तर पाठीमागल्या साईडकडून एक दरवाजा आहे, तिथून पण थोडं लवकर दर्शन झालं. हे पाहू शकता, पाठीमागं बी खूप भाविभक्त आहेत, रांगेमध्ये उभे टाकलेत. आल्या बा गणपती मंदिरामध्ये आम्ही. खूप गर्दी होती. आमच्यासमोर 20 एक भाविभक्त होते. आम्हाला थोडा वेळ लागला तिथं पण. तेजस का आमचा खेळत होता.
हे पाहू शकता तुम्ही, मंदिराचा परिसर आतमधील असं आहे. खूप भाविभक्त येतात दर मंगळवारी, दर चतुर्थीला खूप भाविभक्त नवसाला पावणारा गणपती. खूप जण नवस पण करतात इथं. ज्यांचे कोणाची भावना आहे त्याने नवस पण करतात. तर आल्या बघा, बघू शकता गणपती बाप्पाला. बघा तुम्ही, ganpati bappa Morya, Mangalmurti Morya. खूप भाविभक्तांची गर्दी आहे. पाहू शकता समोरच गणपती बाप्पाची अशी छानशी मूर्ती आहे. नवसाला पावणारा गणपती आहे. पाहू शकता किती सुंदर अशी प्रतिमा आहे, किती सुंदर मूर्ती आहे गणपती बाप्पाची. हे पाहू शकता, दर्शन घ्या. खूप लांबून दर्शनासाठी भाविभक्त इथे येतात. साईडला एक छोटासा दरवाजा आहे, तिथून पण आम्ही दर्शन घेतले. जवळ एकदम जवळून दर्शन भेटते तिथं. आणि तिथूनच आहे बा तेजसला आमच्या दर्शनासाठी पुजारींना आम्ही दिले, तर पुजारींनी दर्शन करून आम्हाला तेजसला दिलेत जवळ. मग तिथून समोरून आम्ही बाहेर निघाला. पायऱ्या आहेत तिथून पाठीमागल्या साईडला पण एक छोटीशी मूर्ती आहे तिथं. तिथून आम्ही दर्शन केलेत आम्ही आणि थोडं तिथं बसल्या, विश्रांती घेतल्या. खूप सुंदर परिसर आहे. वातावरण पण आज थोडं ढगाळ वातावरण होतं, छान असं सुंदर वातावरण होतं. तिथून बाहेरच्या साईडला नारळ फोडण्याची पण जागा आहे, अगरबत्ती लावण्याची, दीप लावण्याची, वाती लावण्यासाठी. पाठीमागली मूर्ती आहे गणपती बाप्पाची. तेजसाने मी थोडं व्हिडिओ केला, ganpati bappa Morya, Mangalmurti Morya म्हणून. आणि पाठीमागल्या साईडला नारळ भावी भक्त फोडत आहेत. मग तिथून आम्ही बाहेर पडून पुन्हा एकदा बेलफुलाच्या दुकानावर जाऊन त्यांचे पैसे दिलेत आणि तिथून आम्ही निघालो बाहेर. बाहेर अशी दुकानं होती, थोडं प्रसाद वगैरे घेऊन, कुंकू हळद कुंकू घेऊन आम्ही घरी निघालो. खूप छान असं आम्ही गेलो तेव्हा थोडी गर्दी कमी झाली होती.